आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्ते, मी तृप्ती पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, दोनशे आठ वडगावशेरी विधानसभा मतदारसंघ. मतदानाच्या आधीच्या अठ्ठेचाळीस तासाचा हा सगळा प्रोटोकॉल सुरू झाला आहे आणि त्यानुसार वडगावशेरी विधानसभा मतदारसंघामध्ये चारशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्र आहेत आणि सगळ्या मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया सुरळीत होईल याकरिताची जी काही सगळी पूर्वतयारी आमची उत्तमरित्या झालेली आहे. वडगावशेरी मतदारसंघामध्ये पंच्याहत्तर लोकेशन्स आहेत आणि ह्या पंच्याहत्तर शाळा आणि इमारतींमध्येच चारशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्र आहेत. आम्ही या ठिकाणी एकशे पंधरा व्हीलचेअर पी डब्ल्यू डीच्या लोकांकरिता उपलब्ध करून दिल्यात. तसेच एकशे पस्तीस स्वयंसेवक एन सी सी आणि एन एस एसचे आम्हाला उपलब्ध झाले, जेणेकरून मतदाना यांना सहाय्य करण्यासाठी ते उपयोगी होतील. शंभर मीटर अंतरावर बी एल ओ अल्फाबेटिकल मतदार यादीसह उपस्थित असणारे, म्हणजे ज्या मतदारांना मतदान यादीमधलं नाव शोधायला अवघड जाणार आहे ते लोक त्यांच्या अल्फाबेटिकल अनुक्रमांकानुसार नाव शोधू शकतील. बी एल ओ त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करणार आहेत. प्रत्येक लोकेशनवर वैद्यकीय सुविधा सुद्धा उपलब्ध आपण केलेली आहे. अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी नियुक्त केलेल्या आहेत. तसंच या मतदारसंघामध्ये पडदानशीन केंद्र सुद्धा आचार्य अत्रे शाळा जी येरवड्याची आहे त्या ठिकाणी पडदानशीन केंद्र आहे. युनिक केंद्र जे आहेत, ज्या पद्धतीनं ज्या ठिकाणी महिला पूर्ण सगळे कर्मचारी हे महिला असतील असं एक महिलांचं पिंक मतदान केंद्र सुद्धा आहे आणि सगळ्याची तयारी अतिशय सुंदर उत्कृष्ट पद्धतीनं झालेली आहे. मतदारांना माझं महत्त्वाचं आवाहन असेल की मोबाईल अजिबात आत नेता कामा नये, कारण हंड्रेड पर्सेंट मतदान केंद्रावर शहरी भागातल्या वेबकास्टिंग असणार आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर सी सी टी व्ही असणार आहे आणि ज्याचं मॉनिटरिंग हे जिल्हा लेवलवर, राज्य लेवलवर सुद्धा होणार आहे. त्यामुळे कृपया मतदारांनी मोबाईल आणण्याची चूक अजिबात करू नये. मतदान केंद्रामध्ये मतदान केंद्राबाहेर मोबाईल ठेवायची जबाबदारी सुद्धा त्यांची त्यांचीच स्वतःची आहे. त्यामुळे एक आवाहन करण्यात येईल की शक्यतो मोबाईल घरीच ठेवा किंवा आपल्या कोणीतरी नातेवाईक यांच्याकडे ठेवावा. या अशा पद्धतीने मतदाराकडे निवडणुकीचं ओळखपत्र नसेल तर निवडणूक आयोगानं साधारण दहा ओळखीचे नमुने दिले आहेत. त्याच्यामध्ये जॉब कार्ड आहे, तुमचं रोजगार हमीचं PAN card, driving licence, Aadhaar card, परत पासपोर्ट, निवृत्तीवेतन, शासकीय कर्मचाऱ्यांचं ओळखपत्र, अशा गोष्टीसुद्धा तुम्ही देऊन मतदान करू शकता.
शिवाय मतदार यादीत नाव नसणे आणि त्याच्यामुळे ओरड अशी बऱ्याच वेळा आपण मागच्या इलेक्शनमध्ये ऐकले. तर माझं मतदारांनाच आवाहन होतं की निवडणूक आयोगानं वर्षभरात चार वेळा ही निवडणूक यादी दुरुस्त करण्याची सोय उपलब्ध करून दिली. म्हणजे चुकून माकून तुमचं नाव नसेल तर एक नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे की आपण तपासणं की मतदार यादीत आपलं नाव आहे का नाही. तर साधारण जानेवारी महिन्याच्या अखेर ही यादी प्रसिद्ध होते, एप्रिलच्या अखेर प्रसिद्ध होते, जुलै महिन्याच्या अखेर आणि ऑक्टोबर महिन्याच्या, अशा चारही महिन्यांच्या अखेर दुरुस्त केलेली यादी प्रसिद्ध होत असते. त्याच्यामुळे नागरिकांना जर मतदार यादीत आता नाव नसेल तर मतदानाचा हक्क बजावता येणार नाही याची नोंद नागरिकांनी घ्या, नाही तर मग ऐनवेळी नाव नसतं आणि मग ओरड होते, आपण नागरिक भांडणं करतात, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. तर कृपया नागरिकांनी याची नोंद घ्या.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.